येत्या दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या Ambarnath नगरपालिका साव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आज ही प्रचार सभा रॅली प्रभाग क्रमांक अठरा या प्रभागाचे दोन्ही उमेदवार सौ अमृता अजय मोहरीकर आणि श्यामलाताई मंचेकर यांच्या प्रचारार्थ आज ही आंबेडकर प- नगर परिसर प्रभागामध्ये ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीचे आयोजक आमचे शिवसेनेचे अजय मोहरीकर आणि सचिन मंचेकर या दोघांनी आणि इथले सर्व पदाधिकारी. आपण बघता की अंबरनाथची शिवसेना आणि शिवसेनेचं Ambarnath असं एक समीकरण झालेलं आहे. गेली पस्तीस वर्ष या अंबरनाथमध्ये शिवसेनेची सत्ता आहे आणि या शिवसेनेच्या सत्तेच्या माध्यमातून आज अंबरनाथकरांचा जो विकास झालेला आहे, Ambarnath शहराचा विकास झालेला आहे. म्हणून आज आपण बघत असाल की सगळीकडे शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रचाराची आघाडी घेतलेली आहे. अंबरनाथमध्ये जोरदार प्रचार शिवसेनेच्या उमेदवारांचा चालू आहे, नगराध्यक्षांच्या उमेदवारांचा चालू आहे आणि या अंबरनाथकर नक्कीच शिवसेनेला पुन्हा भरभरून आशीर्वाद देतील यात आम्हाला कुठलीही शंका नाही. आणि येत्या तीन तारखेला विजय हा शिवसेनेचाच असेल आणि पुन्हा एकदा या Ambarnath नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता, शिवसेनेचे उमेदवार आणि शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
यापूर्वी देखील सेनेची सत्ता होती, मात्र सत्ताधाऱ्यांनी केवळ आपली घरे भरली अशी टीका होती काँग्रेसकडून.
टीका करणारे करत असतात, कारण त्यांच्याकडे दुसरं काही प्रचाराला घेऊन जायला काही मुद्देच नाही आहेत, फक्त ते टीकाच करतात. आज आमच्याकडे काम आहे, आमचं काम बोलतो, आम्ही कामातून उत्तर देतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.